लोकसभेच्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकाही एकत्र लढणार असल्याचं दिसतंय. लोकसभा जागा वाटपात उशीर झाला होता, त्याचा फटका प्रचाराला बसला. आता विधानसभा जागा वाटपासाठी मविआ आतापासूनच तयार असल्याचे दिसतंय. जागा वाटपाबाबत मविआच्या वरिष्ठ नेत्यांची प्राथमिक चर्चा सुरू झाल्याच्या बातम्या येऊ लागल्या आहेत. नगर जिल्ह्याचा विचार करता शरद पवार गट 5 जागांवर, ठाकरे गट 3 जागांवर तर काँग्रेस 4 जागांवर लढण्याची शक्यता आहे. असे जागा वाटप झाले तर नगर जिल्ह्यातील एक मोठा नेता शरद पवार गटाच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. हा नेता कोण व पवार साहेबांचे संभाव्य उमेदवार कोण, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी आदिती. 2 जुलै 2023ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. ajit pawar आपल्याकडील आमदारांना सोबत घेऊन सत्तेत सामील झाले. मात्र शरद पवारांनी लोकसभेसाठी चांगलीच कंबर कसली आणि 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना यशही मिळालं आणि अजित पवारांना मात्र सुनेत्रा पवारांच्या पराभवासह मोठा फटका महाराष्ट्रात सहन करावा लागला. आणि आता विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा अशीच तयारी शरद पवारांनी सुरू केली. कधी काळी बालेकिल्ला असलेल्या नगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेच्या जागा शरद पवारांनी जिंकल्या आहेत आणि नगरमधली आपली ताकद दाखवून दिली आहे. आता अहमदनगर जिल्ह्यातील 12 विधानसभा जिंकण्याच्या तयारीत शरद पवार आहेत. अर्थातच शरद पवार ही विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीचा घटक राहून मित्रपक्ष शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेससोबतच लढतील. यात आता संभाव्य जागा वाटपामध्ये राहुरी, कर्जत जामखेड, पारनेर या 3 हक्काच्या जागांसह शेवगाव आणि अकोला या दोन्ही जागा शरद पवारांच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. तिथली राष्ट्रवादीची ताकद पाहता त्या जागा काँग्रेस आणि ठाकरे गट शरद पवारांसाठी सोडतील अशीही शक्यता आहे. आता दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर नगर शहर या विधानसभेची जागाही शरद पवार गट मागू शकतो, पण कदाचित त्यांना इथे एक पाऊल मागे घ्यावा लागू शकतो, कारण इथे ठाकरे गटाची ताकद पाहता ही जागा त्यांना सोडली जाऊ शकते. ठाकरे गटाला नगर शहरासह श्रीगोंदा आणि नेवासा या जागा देखील मिळू शकतात, तर काँग्रेसला आपल्या हक्काच्या संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव आणि राहातची जागा दिली जाऊ शकते. यात कोपरगाव आणि राहाता या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात अदलाबदल होऊ शकते. याचं कारण असं की राहत्यात विखे विरोधात पूर्वापार काँग्रेस पक्ष जागा लढत आलाय. मात्र विखेंविरोधात यावेळी प्रभावती घोगरे यांचं नाव प्रकर्षाने चर्चेत आलंय. त्यांचे ठाकरे गटाशी संबंध पाहता राहत्याची जागा ठाकरे गटाला आणि कोपरगावची जागा काँग्रेसला जाण्याची शक्यता आहे. आता विषय येतो तो म्हणजे शरद पवारांकडे गेलेल्या अकोलेच्या जागेचा, कारण इथले विद्यमान आमदार किरण लहामटे सध्या अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळे इथले ज्येष्ठ नेते Madhukar Pichad पुन्हा एकदा घर वापसी करू शकतात अशी चर्चा आहे. याचं कारण असं की परंपरागत विरोधात लढणारे लहामटे आणि पिचड दोघेही महायुतीमध्येच आहेत.
मात्र यंदा दोघांनाही विधानसभा लढण्याची इच्छा आहे. अशातच लहामटेचा बदला घेण्यासाठी शरद पवार पिचडला आपल्याकडे ओढून घेऊ शकतात आणि सध्याची राजकीय स्थिती पाहता पिचडांसाठी शरद पवारांकडे जाणं जास्त फायद्याचं ठरेल. पण जर असं झालं तर ठाकरे गट नाराज होईल याची सुद्धा शक्यता आहे. आता खरंच मधुकरराव पिचड आपला मुलगा वैभव पिचड सोबत शरद पवार गटात प्रवेश करतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही Maharashtra Bhumi या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा.